नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचा माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण ह्याचा छप्पर माझा कौलाचा आपण बनवतो, त्याच्यात I beam वापरले सरीसाठी आणि दांडे म्हणून सी चॅनलचा वापर केलेला असा. आजचा व्हिडिओ बनवण्याचा कारण असाच आहे मित्रांनो, ह्यासाठी आपण जी घरा बनवतो ती आता पाईपमध्ये बनवतो, पण लोखंडाचं छप्पर केल्यानंतर दांडे वगैरे म्हणजे सी चॅनल वापरले तर ते मजबूत येतात पायपांपेक्षा. मग आज आपण हे पूर्ण झालेला अठ्ठावीस इंचावर दांडे मारले सगळे. उद्यापासून आम्ही रिपी मारतलो. मग रिपी मारल्यानंतर तुमका मी म्हणजे आपणाक हे कौलाचं छप्पर जर बनवचा त्याच्यामुळे रिपी मारू मारतलो उद्यापासून. आणि रिपी मारल्यानंतर मी तुमका व्हिडिओ अपलोड करीन. मग छप्पर छान दिसतला, म्हणजे आपणाक कौलावरती लावचे, पत्रे वगैरे घालूचे नाही त्या छप्परमध्ये. या व्हिडिओमध्ये तुमका मी सांगितलं अशासाठी की बाबा मटेरियल चांगला घ्या, कारण तुम्ही पैसे आपण एकदाच घालतलो, त्याच्यामुळे मटेरियलमध्ये क्वालिटी पण हवी किंवा मटेरियल जर आपणाक टिकू शकता किंवा आपण त्याका भविष्यात कलर मारू शकतो अशा प्रकारचा मटेरियल जर तुम्ही घेतला तर तुमका आता प्रॉब्लेम येऊचो नाही. म्हणून मटेरियल एक चांगला वजनदार, थोडे पैसे आज जरी गेले तरी तुमका लाँग लाईफ हव्या यासाठी तुम्ही मटेरियल चांगला घ्या. मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो, जर तुमका आवडलं तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता माझी जेव्हा रिपी लावून होती तेव्हा मी तुमका शेवटचो फायनल एक व्हिडिओ टाकीन. तुम्ही माझी व्हिडिओ बघतास किंवा शेअर करतास याच्याबद्दल मी सगळ्यांचं तुमचं आभारी असे. भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये.